शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंना त्रास देऊन आमदार फोडणे तर सोपे होते, मात्र त्यांना सांभाळणे किती अवघड होते हे आता हळूहळू शिंदे गटाला समजू लागलं आहे. आम्ही कुणाचे गुलाम नाहीत, आता आम्ही मंत्रिपद दिले तरी घेणार नाही, शिंदेंना संतापून आमदारांनी केली महत्त्वाची वक्तव्य. आमदारांनी आपले सोशल मीडियावरचे डी पी चेंज करून दिलाय शिंदेंनाही मोठा इशारा. आता आमच्याशी कोणी बोलायचं नाही, कोणी आमच्याकडे यायचं नाही, असाही दिलाय थेट इशारा. आमदार नेमके काय म्हणाले, किती आमदारांचा गट सध्या आहे नाराज उद्धव ठाकरेंकडे, सध्या यांची सर्वात मोठी चर्चा. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. सध्या महाराष्ट्रातील पुण्याचे पुरंदर हवेलीचे आमदार असणारे विजय शिवतारे यांनी शिंदे गटाला जोरदार सुनावले आहे. आम्ही कुणाचे गुलाम नाही, आता आम्हाला मंत्रिपद दिले तरी आम्ही घेणार नाही, कोणाच्या सांगण्यावरून आमचे मंत्रिपद कट केले असंही त्यांनी म्हटलंय. तेव्हा येणाऱ्या काळात आम्ही बघून घेऊ असंही त्यांनी काही नेत्यांना सुनावले आहे. यावरूनच शिंदे गटात किती मोठा वाद उफाळून आलाय हे आता समजू लागलं आहे. उद्धव ठाकरेंची कमतरता या नेत्यांना आता पदापदावरती जाणवू लागली आहे. दुसरीकडे तानाजी सावंत आरोग्यमंत्री असणारे यांनी सध्या पुण्यामध्ये जाऊन आपला आपली नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला कुणी भेटायचं नाही, योग्य वेळी मी माझी भूमिका जाहीर करतो असं त्यांनी पत्रकारांना सांगितलंय. पत्रकारांना देखील माझ्याकडे बाईट घेण्यासाठी कुणीही यायचं नाही असा सज्जड इशाराच त्यांनी पत्रकारांना दिला आहे. त्यामुळे आगामी काळात त्यांनी सोशल मीडियावरून आपली भूमिका स्पष्ट केली असून बाळासाहेबांचा फोटो असणारा बॅनर त्यांनी टाकलाय. मी फक्त शिवसैनिक आहे, कुणाचे नाही असंही त्यांनी म्हटलंय. इकडे अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे यांच्यासह डझनभर आमदार मोठा निर्णय घेऊ शकतात असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात शिंदे गटामध्ये झालेला हा वादंग किती मोठा होऊ शकतो हे आपल्याला समजेलच. मात्र शिंदे गटाला आमदार फोडणं सोपं होतं, परंतु त्यांना सांभाळणं अवघडच आहे असं सध्या दिसतंय. म्हणून आपल्या प्रतिक्रिया द्या.